या सगळ्या प्रकरणात नाही, कार्यकर्त्यांना
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
संभ्रमात आहेत कार्यकर्ते.
कारण काही कार्यकर्त्यांचं मनोमिलन होत आहे, पण नेते असं म्हणतायत की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे स्वतःच एकमेकांशी बोलतील आणि मग पुढे होईल.
माझ्याकडे बघा, माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकांच्या आमच्या संपर्कात आहेत, त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
पण सकारात्मक अजूनही आहात.
सगळ्यांना धन्यवाद.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आगामी महानगरपालिका निवडणुका आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता युत्या आणि आघाड्यांचे वारे पुन्हा एकदा वाहू लागलेले आहेत. त्यामुळे ठाकरे बंधू हे देखील एक होण्याच्या शक्यता निर्माण झालेल्या आहे. आम्ही थेट बातमीच देऊ असं उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत. जनतेच्या मनात जे आहे तेच होणार. आम्ही म्हणजेच ठाकरे बंधूंच्या युतीवर उद्धव ठाकरे सकारात्मकतेने त्यांनी आता ही गोष्ट सांगितली आहे. आतुरता फक्त घोषणेची आहे अशी बातमी सध्या समोर आली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच BMCच्या निवडणुका यावर्षी होणार असल्याचं ठाकरे बंधूंच्या पुनर्मिलनाच्या चर्चा या जोरदार सुरू आहे. यावर उद्धव ठाकरेंनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. याबाबत अमित ठाकरेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आता सर्वांच्या नजरा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडे आहेत. उद्धव ठाकरेंनी माध्यमांशी संवाद साधला, त्यांनी यावर सूचक असं वक्तव्य केलं. त्यामुळे आता पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलेलं आहे. मंडळी, आज मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी मनसेचे पदाधिकारी वैभव दळवींचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश पार पडला. तसेच अन्य काही पदाधिकाऱ्यांनी देखील प्रवेश केला. तसेच काही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांनी देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मातोश्रीवर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलेला आहे. यानंतर उद्धव ठाकरेंनी संवाद साधला. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की सुजाता शिंगाडेंनी पक्ष सोडला होता तेव्हा वाईट वाटलं होतं. त्या शिंदेसोबत जुळवून घेतील असं वाटलं नव्हतं. एकनाथ शिंदेंच्या पक्षात गेलेल्या अनेकांना पश्चाताप होतोय. सुजाता यांच्यामध्ये मोठं धाडस आहे, पण लाचार लोक परत येण्याचं धाडस करू शकत नाहीत. तिकडचं वातावरण फार विचित्र आहे. अनेक जण लाचारीसाठी गेलेले आहेत. शिवसेना कुटुंब पुन्हा एकदा आनंदी आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हणालेलं आहे. तसेच पुढे त्यांनी मनसेसोबतच्या युतीबद्दल अतिशय मोठं विधान केलं आहे. उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत की जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल. माझ्या शिवसैनिकांच्या मनात आणि मनसैनिकांच्या मनात कोणताही संभ्रम नाही. आम्ही थेट बातमीच देऊ असं म्हणत मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र येण्यावर उद्धव ठाकरेंनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. यातून आता त्यांनी सकारात्मक उत्तर दिल्याचं दिसून येत आहे. आता ही युती कधी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. याआधी अमित ठाकरे म्हणाले होते की माध्यमं आणि वर्तमानपत्रांमधील चर्चेने युती होत नाही. युती करायची की नाही याबद्दल दोन्ही भावांना बोलावं लागेल. त्यांना एकमेकांचे फोन उचलावे लागतील.
काही दिवसांपूर्वी आदित्य यांनीही ठाकरे बंधूंसोबत एकत्र येण्यास कोणतीही अडचण नसल्याचे संकेत दिले होते. आता दोन्ही भाऊ आपापल्या पक्षांना टिकवून ठेवण्यासाठी धडपडत आहेत. राजकीय वर्तुळातील अनेकांचं मत आहे की राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षाच्या अस्तित्वासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती हा एकमेव पर्याय असल्याचं काही जाणकारांचं म्हणणं आहे. तर मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिकांच्या निवडणुका यांच्या अनुषंगाने ही युती कारगर साबित होईल का? या युतीमुळे ठाकरे बंधू पुन्हा एकदा आपलं वर्चस्व निर्माण करू शकतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.